जयसिंगपूर स्टेडियमचा दारू गुटखा अड्डा, खेळाडू वर्गाचा संताप उसळला. जयसिंगपूर शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरात उभारलेले आधुनिक आणि आकर्षक स्टेडियम हे शहराचे अभिमानस्थान ठरले आहे. हिरवेगार लॉन, सुंदर बैठक व्यवस्था आणि उत्तम सुविधा यामुळे हे मैदान जिल्ह्यातील एक आदर्श खेळ मैदान म्हणून ओळखले जाते. मात्र या मैदानाचा वापर काही बेजबाबदार लोकांनी चुकीच्या हेतूसाठी सुरू केला असून त्यामुळे खेळाडू व नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रचंड निधी खर्च करून हे भव्य मैदान उभारण्यात आले. रोज सकाळी शेकडो खेळाडू प्रॅक्टिससाठी येथे येतात, पण मैदानाच्या भिंतीवर आणि पायऱ्यावर गुटख्याचा लाल चिठ्ठ्या, मावा, पिचकाऱ्या तसेच दारूच्या बाटल्यांचा पसारा या ठिकाणी दिसून येतो. या दृश्यामुळे मैदानाचे सौंदर्य मलिन होत असून खेळाडूंना अस्वस्थ करणारे वातावरण निर्माण झाले आहे. खेळाडू वर्गाने प्रशासनाकडे या सर्व प्रकाराबाबत कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. मैदान उभारणे सोपे असते, पण ते टिकवणे अवघड असते. प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आम्ही स्वतः अशा गैरप्रवृत्तीला धडा शिकवू, असा इशारा स्थानिक खेळाडूंनी दिला आहे. शहरातील नागरिकांच्या मध्ये देखील मागणी आहे की या स्टेडियम परिसरात सी सी टी व्ही बसवून सुरक्षा रक्षक नेमून आणि स्वच्छतेसाठी स्वतंत्र व्यवस्था केली जावी, जेणेकरून हे मैदान पुन्हा एकदा खेळाडूंचं मंदिर म्हणून नावारूपाला येईल. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.